प्रिय सरकारी कर्मचारी, तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि इंडियन पीपल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्हालाही ८वा वेतन आयोग लागू करा. केंद्र सरकारनं निर्णय घेताच महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी सरसावले. केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना ८वा वेतन आयोग लागू केल्यावर आता राज्य सरकारचे कर्मचारी ८वा वेतन आयोग लागू करण्याची मागणी करत आहे. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ८वा वेतन आयोग लागू केल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी आनंदात आहे. त्यानंतर राज्य सरकारने देखील राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ८वा वेतन आयोग लागू करावा अशी आग्रही मागणी महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारकडे केली आहे. राज्याचा तिजोरीवर पडणार 20,000 कोटी रुपयांचा बोजा. सुमारे 1.25 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्रातही हा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी केली आहे. या निर्णयाला मंजुरी मिळाल्यास सरकारी तिजोरीवर वार्षिक 20,000 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे. मागील महाराष्ट्र सरकारने 2009 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी अनुक्रमे 6वा आणि 7वा वेतन आयोग लागू केला होता. शिफारस केलेल्या मुदतीपेक्षा 3 वर्षे उशिरा हा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. यावेळीही राज्य सरकार 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत ही मागणी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र वित्त विभागातील एका अधिकाऱ्याने वृत्तपत्राशी बोलताना सांगितले की 6वा आणि 7वा वेतन आयोग 2009 आणि 2019 मध्ये निवडणुकांच्या तोंडावर देण्यात आला होता. शिवाय केंद्रीय आयोगाने अहवाल सादर केल्यानंतरच राज्य आयोगांची स्थापना करण्यात आली. यावेळी 2026च्या मध्यापर्यंत अहवाल सादर होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतरच राज्य आयोगाची स्थापना होऊ शकते आणि तो 2027च्या सुरुवातीला हा आयोग त्यांचा वेतन आयोग लागू करण्याबाबत अहवाल सादर करण्याची शक्यता आहे. 20 ते 25% पगारवाढ. विशेष म्हणजे वेतन आयोगाच्या शिफारशींच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी वेतनवाढ मिळते. आधीच्या सुधारणेत 20 ते 25% पगारवाढ करण्यात आली होती आणि आताही अशीच वाढ अपेक्षित आहे, असे या अधिकाऱ्याने सांगितले.
2024 ते 25 मधील 2.3 लाख कोटी रुपयांची नैसर्गिक वाढ वगळून वेतन बिलात वर्षाला किमान 20,000 कोटी रुपयांची वाढ होणार असल्याने वेतन आणि पेन्शनमध्येही अशीच वाढ अपेक्षित आहे. आम्ही 2019मध्ये सातव्या वेतन आयोगाचा अहवाल लागू केला तेव्हा 2019 ते 20मध्ये वेतन आणि पेन्शनची वेतन बिले 1.36 लाख कोटी रुपयांवर गेली, जी त्याच्या आधीच्या वर्षी 1.6 लाख कोटी रुपये होती. या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला विलंब झाला असला तरी आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार असून राज्य सरकारला कर्मचाऱ्यांची थकबाकी भरावी लागणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. इंडियन पीपल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.